आमदार अमोलदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जवखेडे सीम येथे रक्तदान शिबिराचं आयोजन. आज जवखेडे सीम, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथे एरंडोल पारोळा विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री अमोलदादा चिमणरावजी पाटील यांच्या सत्तेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त माध्यमिक विद्यालय जवखेडे सीम येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर धोंडू आमले यांच्या संकल्पनेतून व नानासाहेब मित्र परिवार जवखेडे सीम यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात युवा सेना सोशल मीडिया तालुका प्रमुख श्री अमोल आनंदा महाजन, विलासदादा महाजन, पंकज बाविस्कर sir, Deepak sir, Amol sir, Pardhi sir, Sandeep Amle, Manoj Pawar, Ganesh Patil, Sandeep Walde, Nilesh Bhadane, Sagar Amle, Hari Patil, Harshal Patil, Samadhan Patil, Manav Patil, Prathamesh Patil यांच्यासह अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि या सामाजिक कार्यासाठी अनेक नागरिक पुढे आले. अमोलदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरामध्ये तरुणांचा उत्साह दिसून आला.
एरंडोल भडगाव पारोळा तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलदादा चिमणरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आमच्या जवखेडेसीम गावामध्ये माध्यमिक विद्यालय जवखेडेसीम येथे एरंडोल तालुका शिवसेनेच्या वतीने रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व मित्र कंपनी आणि सर्वांनी खूप सहकार्य केलं आणि मी परमेश्वराला विनंती करतो, आदरणीय अमोलदादा यांना भावी आयुष्य सुख समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.